उड दिद्या बस.
काढू का तुला?
हं? काढू माझा पण घे दीदी. तू उभी राहा नुसती इथं. दीदी इथे माझ्यापाशी उभी राहा.
काढू का?
हम्म.
अरे काय ते वॉटरफॉल?
चला की बघून येऊ कसलं आहे ते. का नको? चला पटपट, उशीर लय झालाय.
आला.
काय खरेदी केली का इथं?
खरेदी केली, मग इकडे चालू फिराय.
काय काय घेतलं?
होय, इथं आतमध्ये वॉशरूम आहे.
हा. जाऊन आलो आम्ही. या जाऊन तुमचं. चले लाडू.
इकडे बघ दीदी.
हम्म. बघण्यासारखं आहे बघा, खूप छान आहे. मी नव्हती येणार, पण ह्यांनी मला बळजबरीने आणले बघा. ते म्हणले चल, आणि खरंच खूप छान आहे. बस पण खूप मस्त आहे, छान आरामशीर, टेन्शन नाही कशाचं. मस्तपैकी आणलंय ह्यांनी. भरपूर लांब आलोय घरापासून, पण आता बघूया. आता तुम्हाला दाखवते बघा मी एक खूप सुंदर आणि एक्सायटेड म्हणून आहे. समोरच मला दिसेल बघा. ही दीदीला आमच्या पर्स घेतली. दीदी पर्स दाखव बघा. ही दीदीची माझ्या. चल.
किती बारकी आहे मग.
हे चाललंय झेंडा बघा केवढा मोठा आहे. हाय का? मी लय थकलेली पूर्णपणे, पण खाऊन पिऊन परत स्ट्रॉंग झाले. जेवण वगैरे छान होतं. पण आले, पण जाऊ द्या. छान वाटलं बघून, मस्त वाटलं, डोळे पाणी फिटले, भारी वाटलं. कोण न्यायचं आपल्याला तरी बघा आता. झेंडा बाबा हे काय म्हणताय बघा.
ते दोघे होते.
हं? त्या दोघी होत्या वय. हम्म. बघ पोरं फिरते ती. हो. काय म्हणली ती? ओल्डर बच्चा आहे. हा? काय? ओल्डर ओल्डर नाही म्हणली येडा तिला, तिचं काहीतरी म्हणली तिला.
अगं तिला काहीतरी म्हणत ओल्डर आहे. तिला काहीतरी घ्या.
नाही म्हणजे त्यांचं दोघांना काय बरं म्हणाले.
मग असं वय, मला काय वाटलं हिला काय म्हणले का.
सँडविच.
नको बाया, काय असलं इथलं.
Bread butter.
Wow, तिथं लय सुंदर वाटे हो. हो, चला चला. तिथं भिजणार आहे मी. मी भिजणार आहे तर माझा व्हिडिओ काढा तिथं. भिजायला परमिशन नाही म्हणजे मी भिजते की. हा, काय भारी वाटतंय बघा. लय भारी दृश्य. एवढ्या लांब आले मी चालत दम भर.
पॅकेट.
मेरा फेस दिखाओ क्या?
मेरा भी दिखाओ ना.
अभी देखो मेरा फेस बंड है और मैं हूँ.
हाय.
दीदी जरा देखो कैसे डांस कर रही है. ए तू दीदी, वाव. आता बघा. ए दीदी, तिकडे नको जाऊ.
म्हणून मी भिजणार आहे.
हो, मी जाते की.